नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी E K Y C करण्याबद्दल विचार करत असाल तर ही प्रक्रिया कशी करावी आपण या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊयात. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वात आधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in E K Y C बॅनरवर click करा. वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर होम पेज तुम्हाला ई के वाय सीचा बॅनर किंवा लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. आधार क्रमांक आणि कॅप्चा भरा. E K Y C form उघडल्यावर लाभार्थ्याचा आधार क्रमांक आणि स्क्रीनवर दिसणारा पडताळणी म्हणजेच कॅप्चा कोड काळजीपूर्वक भरा. आधार प्रमाण प्रमाणीकरण करण्यासाठी संमती द्या. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी मी सहमत आहे, I agree या पर्यायावर संमती दर्शवा. पहिला ओ टी पी प्रविष्ट करा. तुमचा आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी फॉर्ममध्ये भरून सबमिट करा. पती किंवा वडील वडिलांचा आधार क्रमांक आणि कॅप्चा भरा. जर लाभार्थ्याचा आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील पानावर पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. पुन्हा संमती दर्शवून सेंड ओ टी पीवर क्लिक करा. दुसरा ओ टी पी प्रविष्ट करा. पती किंवा वडिलांच्या आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी भरा आणि सबमिट करा. जात प्रवर्ग निवडा आणि घोषणा डिक्लेरेशन प्रमाणित करा. आता तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग म्हणजेच कॅस्ट कॅटेगरी निवडायचा आहे. खाली दिलेल्या घोषणा प्रमाणपत्र काळजीपूर्वक वाचा आणि त्या प्रमाणात सर्टिफाईड करा. E के वाय सी पूर्ण करा. सर्व माहिती भरून झाल्यावर सबमिट या बटनावर क्लिक करा. तुमची E के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल. लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी: तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक केलेला असणं अनिवार्य आहे. ओ टी पी त्याच नंबरवर येतो. मित्रांनो, वेबसाईटवर जास्त लोड असल्यामुळे E के वाय सी करताना काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, जसं की server down, O T P न येणं. अशावेळी तुम्ही रात्री उशिरा किंवा सकाळच्या वेळेत प्रयत्न केल्यास ह्या अडचणी कमी होऊ शकतात. E के वाय सी करताना तुम्हाला शिधापत्रिका म्हणजेच रॅशन कार्ड आणि उत्पन्नाची माहिती यासारख्या काही कागदपत्रे आणि माहिती पुन्हा अपलोड करावी लागू शकते. तुम्हाला E के वाय सी करताना काही अडचणी आल्यास तुम्ही तुमच्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालय किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन मदत घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you.